जे लहान मुलांनी स्टॉल लावलेला आहे. भाजीपुरी आहे मित्रांनो, मस्त झालेलं आहे. ढोकला कसा झालाय?
हे पाणी.
पाच कशी लागतोय? टेस्ट कशी आहे? मस्त, एक नंबर टेस्ट आहे बोलता.
बिझनेसमध्ये कसं जाता येईल हे याच्यातून ते शिकणार.
मित्रांनो, बोक्षेकर आर्ट पेंटिंग यूट्यूब चॅनलमध्ये आपलं स्वागत. मी महेंद्र पाटील घेऊन आलो. आता आपण पाहणार आहोत ते म्हणजे आमच्या राजीव शाळा चिंचोटीमध्ये आज 26 जानेवारीच्या दिवशी जे लहान मुलांनी स्टॉल लावलेले आहेत त्याचं आपण सर्व बघणार आहोत आणि काय काय आपण बनवलेलं आहे ते सुद्धा आपण व्हिडिओमध्ये पाहणार आहोत. तर माझ्या पाठी पाहू शकता हे सर्व इथे स्टॉल वगैरे लावलेले आहेत. तर प्रत्येकाने वेगवेगळे सर्व काय आणलेलं आहे ते आपण व्हिडिओमध्ये पाहणार आणि त्याची टेस्ट वगैरे आपण प्रत्येकाला काय कसं ते विचारणार आहोत. तर चला तर मग आपण स्टॉलमधले सर्व पाहू चला. तर मित्रांनो, तुझं नाव काय?
भूमिका अनिल पाटील.
भूमिका अनिल पाटील. भूमिका आणि काय बनवलेलं आहे?
भाजी.
भाजीपुरी. तर भाजीपुरी आहे बनवलेली आहे, हे बघा. तर आणखीन आपण पुढे पाहणार आहोत. काय नाव?
नाव सांग एकाच ना.
आहे माझ्या पाठीमाग खिशात आहे.
नाव सांग. अरे रुंजी, नाव सांग पूर्ण.
नाव सांग तुझं.
रुंजी कैलास पाटील.
रुंजीने काय बनवलेस?
मोमोज.
मोमोज बनवलेलं आहे. आणि तुम्ही काय बनवलेलं आहे?
तेच.
मोमो.
हा, मोमोजच बनवलेला आहे.
मोमो.
तर पुढं आणखीन आपण पाहू. नाव काय तुझं?
सानवी निलेश पाटील.
सानवीतून काय बनवलं होतं?
पावभाजी.
पावभाजी. तर सानवीची पावभाजी आता संपलेली आहे, थोडा मला लेट झालेला आहे. तर सानवीची पावभाजी एक प्लेटचं 10 रुपये अशी होती, तर संपलेली आहे सानवीला. चल सानवी, तुझं नाव काय?
निधी वैभव पाटील सांग.
विधीने काय बनवलं आहे?
चकली आणि
हे दोन प्लेट चकल्या पार्सल.
चकल्या बनवलेल्या आहेत आणि इडली.
हे पार्सल दोन चकल्या, दोन प्लेट पार्सल घेतलेला आहे.
<laughs>
त्याच्यावर दुसऱ्या अशा टाकल्या, कारण का मुलं स्वावलंबी बनण्याकरता त्यांना आवश्यक आहे. त्यामुळे आणि सुंदर सगळ्यांनी पदार्थ जे बनवले आहेत ते अगदी टेस्टी आहेत, खाण्यासारखे आहेत.
हा, सर्व मुलांनी सुंदर असे पदार्थ बनवले असं दादा सांगते, सुरेंद्र दादा.
हा, आणि रेट सुद्धा त्यांचा रिझनेबल आहे.
हा
10 रुपया प्लेटमध्ये मिळणार नाही, पण आज आपल्याला ते खायला मिळतंय.
हा
काही ठिकाणी बुर्जी पाव आहे, संडे असल्यामुळे बुर्जी पावर सुद्धा जोर आहे आणि सुंदर आणि छान बनवले.
हा,
अभिनंदन मुलांना.
चला आता आणखीन पुढे आपण बघू.
आज झालं.
हो काय.
विस्मय मी काय बनवलेलं आहे?
पियुष.
पियुष बनवलेला आहे विस्मयने. आणि साई, विस्मय सांग कसं पियुषची टेस्ट कशी आहे? तुझा काय बनवलं तुम्ही? मोनालीने भजी बनवलेली आहे. नाव काय? श्रेयाने काय बनवलंस? पकोडे बनवलेले आहेत श्रेयाने. कशी प्लेट आहे? हा, 10 रुपये प्लेट आहे. आणि नाव काय? स्वयं. काय बनवलेलं आहे? काय आणलं? चायनीज भेल बनवली. कशी आहे चायनीज भेल?
5 रुपये.
5 रुपये. कशी लागतोय? टेस्ट कशी आहे? मस्त, एक नंबर टेस्ट आहे बोलता. तर आणखीन आपण पुढे पाहणार आहोत.
पैसे चला.
नाव काय?
अद्वैत.
अद्वैत. काय बनवलेलं आहे? बुर्जी पाव. तर अद्वैतने बुर्जी पाव बनवलेला आहे.
ते सुट्ट सुट्ट पैसे नाही बघा, असलं सुट्ट सुट्ट पैसे नाही.
द्या खायला.
हितेश काय खातोस?
हा, मी आता चायनीज भेल घेतले.
चायनीज भेल. हा, कशी आहे रे?
चायनीज भेल कितीला रे ती?
10 रुपये वाटतं, 10 रुपये.
बुर्जी पाव घेतलेला आहे. काय टेस्ट बेस्ट खालीच की नाही?
नाही, खाली टेस्ट नाही केला अजून.
हा, तर आता टेस्ट अजून केले नाही अंडा बुर्जीचे. चला तर मग आणखीन पुढे आपण स्टॉल बघूया.
बट टेस्ट कर, तू करतोस पाव तर टेस्ट करतो का?
हा,
टेस्ट कर.
नुसता पाव घेऊ नको. साहेब, तिकडे चल ठेवू आता.
काय?
मस्त अंडा बुर्जी झालेली आहे.
बघ तिथे पैसे खावा. 30 रुपये द्यायचे ना.
तुझं काय नाव? कोण आहे इथं? कोण नाही? कसे झाले मामा चायनीज भेल आणि अंडा बुर्जी? तर आणखीन आपण इकडे पाहणार आहोत. काय नाव काय तुझं?
शौर्य.
काय बनवलंस?
भेल.
भेल बनवलेली आहे शौर्याने. किती रुपये आहे?
10.
10 रुपयाला.
नीट बोल भाई, 10 रुपये.
10 रुपयाला भेल आहे. तर आणखीन पुढे आपण, हे कोणाचं आहे?
ढोकला झाला 4 पीस.
इकडं आहे काय? नाव सांग.
मंथन MAHENDRA PATIL.
हा, काय बनवलं आहे?
ढोकला झाला 4 पीस.
हा, 10ला 4 पीस आहेत. ह्याच्यात पण ठेव. तुझं नाव काय? हा,
गुरुनाथ पाटील.
तर इथे ढोकला बनवलेला आहे. तर असं सर्व स्टॉल बनवलेले आहेत मित्रांनो, मस्त 10 रुपये असे प्रत्येक ठिकाणी वेगवेगळे आयटम मुलांनी.
झाला ढोकला.
ढोकला कसा झाला आहे?
मस्तच, एक नंबर.
ये पाणी या.
एक नंबर झालेला आहे. तर मित्रांनो लहान मुलांनी सर्व बनवलेले स्टॉलवरचे आता वेगवेगळे आयटम मी सुद्धा आता खाऊन बघतो कसे कसे प्रकारची टेस्ट आहे. आणि भाजीपुरी आहे मित्रांनो. तर कितीला आहे? 10 रुपये ना. तर भाजीपुरी आहे मित्रांनो, मस्त झालेलं आहे एकदम. तर आणखीन आपण पुढे बघणार आहोत काय काय आहे ते सर्व टेस्ट करणार आहोत. कुठे ना किती आहे? काय आहे? हा मोमोज घेते. कितीला? मस्त आहे मोमोज मित्रांनो, छान एकदम मस्त. आणि 10 रुपयाला आहे पण मस्त आहे. आणखीन पुढे आपण टेस्ट करत जाणार आहोत काय काय ते. तर मित्रांनो आता इडली घेतली आहे इथून. इडली पण मस्त एकदम आहे, मस्त वाटलं. आणखीन आपण आता पुढे पाहणार आहोत काय आणखीन मेनू आहेत ते.
आमचे दोन प्लेट.
तर कितीला आहे? तर मित्रांनो ही बटाटा भजी आहे, मस्त बटाटे भजी बनवलेली आहे. तर आणखीन पुढे बघूया आपण काय आहे.
एक
एक दे, किती आपण? दोन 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 दोन
100 घे, 100.
ए 40 रुपये आमचं चार भेट. आता काय घेतो?
तर मित्रांनो ही आहे चायनीज भेल, याची सुद्धा आपण टेस्ट करणार आहोत कशी झाली ते. मस्त चायनीज भेल झाली आहे.
दोन भेल आम्हाला.
नको घेऊ.
तर काय आहे शौर्य, हे शौर्याची भेल खायला आलेला आहे. तर कितीला आहे? तर आपण शौर्याची याची भेलची टेस्ट करणार आहोत. मस्त बनवलेली आहे शौर्याने सुद्धा भेल. शौर्य, आणि इकडे आणखी मेनू काय ते बघूया.
इथं पण चायनीजच भेळ आहे मित्रांनो, हे बघा पाहू शकता. तर आज भरपूर काय आयटम खायला मिळालेला आहे, कारण स्टॉल भरपूर आहे. आणि एक लहान मुलांचा आज 26 जानेवारीच्या दिवशी एक चांगला म्हणजे असा उपक्रम म्हणजे हा केलेला आहे एक म्हणजे विचार. तर आणखीन आपण पुढे बघणार आहे, एक तिथे एक स्टॉल आहे, तिथून चला चायनीज भेळ खाल्लेली आहे.
हे वराड आहे, वराड. त्याला सांग, वरडा सांग, वरडाला सांग.
कितीला आहे खमण ढोकला? तर मित्रांनो आपण आता खमण ढोकला घेणार आहोत, कारण खमण ढोकला संपलेला आहे. तर दोनच राहिले, तर ते 10ला होते 4, तर आता 5ला 2 दिलेले आहेत मंथनने. तर बघूया आता खमण ढोकल्याची टेस्ट कशी आहे ती. मंथनने पण ढोकळा मस्त बनवलेला आहे.
नमस्कार. आज 76व्या प्रजासत्ताक दिनाच्या निमित्ताने राजीप शाळा चिंचोटी येथील विद्यार्थ्यांनी स्टॉल लावलेले आहेत. भेळेचे काय, इडली डोसा, भाजीपुरी, वडापाव, खमंग ढोकळा अशा अनेक प्रकारचे स्टॉल लावले आहेत.
वडापाव, वडापाव.
तर त्यांना स्टॉल मधून घेण्याचा आनंद आणि त्यांना व्यवहारामध्ये कसं काय जपता येईल किंवा कसं काय व्यवहारामध्ये पुढे जाता येईल, बिझनेसमध्ये कसं जाता येईल, हे याच्यातून ते शिकणार. इथूनच त्यांना पुढे बिझनेसची म्हणजे व्यवसायाची पात्रता आणि क्षेत्रता हे कळतं आणि त्याच्यातूनच ते पुढे अशी धाव घेतात आणि त्याच्यामध्ये नैपुण्य दाखवतात. एवढे आमचे विद्यार्थी प्रयत्न करतात, प्रयत्नशील आहेत आणि त्याच्यामध्ये ते नैपुण्य कमवून पुढे मोठे कोणीतरी उद्योगपती होतील अशी मी ग्वाही देतो. एवढे दोन शब्द बोलून माझे प्रास्ताविक संपवतो.
व्हिडिओ मित्रांनो पहा आणि आवडल्यास आपल्या बोक्षेकर आर्ट पेंटिंग यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब, लाईक, शेअर नक्की करा. असेच नवनवीन व्हिडिओ आपल्यापर्यंत घेऊन येत आहे. चला तर मग भेटूया दुसऱ्या नवीन व्हिडिओमध्ये. धन्यवाद.